नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अखेर काव्याला पार्थ सगळं काही विचारायला येतो आणि काव्या मनात काहीच न ठेवता पार्थला सगळं काही सांगते. काव्या म्हणते, पार्थ, मी ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होते. जीवावर माझं प्रेम आहे, मी क्लेम करत होते, पण प्रेमाचा खरा अर्थ मी पूर्णपणे विसरून गेले होते. प्रेम बळजबरीने धरून ठेवता येत नाही. मला प्रेम काय आहे ते तुम्ही शिकवलं, तुम्ही कधीच मला धरून ठेवलं नाही. पार्थला काव्या जीवा यांचं नातं कसं होतं ते सगळं काही कळायला लागतं. तर दुसरीकडे नंदिनी मात्र जीवाच्या अंगावर पडते. नंदिनी म्हणते, जीवा वाळूमध्ये अक्षरे कशी पुसली जातात तसा दरवेळेस माझा निश्चय पुसला जातोय आणि आता मी ठरवलंय मी तुमच्यासोबत येणार. मला कळलंय तुम्ही खरंच खूप चांगले आहात. जे काही झालंय त्यात तुमचा काही दोष नाही. जीवा खरंच खूप खुश होतो. जीवा म्हणतो, चला माझं प्रेम खरं आहे हे नंदिनीला कळलंय. आता दारू पिल्यामुळे का होईना पण नंदिनीच्या मनातलं सगळं काही जीवाला कळतंय. तर इकडे काव्या तिच्या आणि जीवाच्या स्टोरीबद्दल सगळं काही सांगते. पार्थच्याही मनातले सगळे काही गैरसमज दूर होत आहेत. आता हे चौघे एकत्र कसे नांदतायत ते बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर आता हे सगळं काही कसं घडतंय हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जीवा नंदिनी कन्यादानासाठी बसलेले असतात. जीवा चित्राचं कन्यादान करत असताना इमोशनल होतो आणि तो नंदिनीला वचन देतो की आतापर्यंत ज्या ज्या चुका झाल्यात त्यासाठी मला माफ कर आणि यापुढे मी आदराने प्रेमानेच तुला वागवेन. नंदिनीला खूपच छान वाटतं. इकडे घरी वॉचमॅन दारू पित असतो. तो पाण्याच्या बाटलीमध्ये दारू टाकतो. ती बाटलीतली दारू पिणार तेवढ्या जीवाचा फोन येतो. वॉचमॅन रिक्षामध्येच ती बाटली ठेवतो आणि जीवाचा फोन घेतो. जीवा वॉचमॅनला आठवण करून देतो की नंदिनीसाठी एक स्पेशल सरप्राईज ठेवायचे, ते पटकन सरप्राईज प्लॅन करून ठेव. वॉचमॅन फोन ठेवतो आणि तो तयारीला लागतो. दारूची बाटली मात्र रिक्षामध्ये तशीच असते. तर इकडे पार्थ पेनड्राईव्ह चेक करत असतो आणि त्याला त्याच्यामध्ये जीवा काव्यांचे फोटो दिसतात. पार्थला काही ते बघवलंच जात नाही. पार्थ आपला लॅपटॉप बंद करतो आणि मनात म्हणतो, बाद झाला आता, आता मला या सगळ्यापासून पळायचं नाहीये. नेमकं त्या दिवशी काय काय झालं होतं काय काय नाही मला सगळं काही काव्याकडून जाणून घ्यायलाच हवं. आता काव्यासमोर बसून समोरासमोर बोलावंच लागणार आहे. पार्थ काव्याशी बोलायला बाहेर जातो. तर इकडे जीवा नंदिनीला डोळे बंद करून घरी घेऊन येतो. नंदिनी जीवाला विचारते, जीवा हे सगळं काय चालू आहे? जीवा म्हणतो, नंदिनी स्पेशल सरप्राईज आहे तुझ्यासाठी आणि त्यासाठीच डोळे बंद केलेत. जीवा नंदिनीचे डोळे उघडतो. समोर शेकोटी पेटवलेली असते आणि छान बैठक मांडलेली असते. नंदिनी विचारते, जीवा हे सगळं काय आहे? जीवा म्हणतो, अगं नंदिनी 12 वाजलेत, आज 21वा दिवस आहे.
आज माझं व्रत संपणार. नंदिनी त्यासाठी ही सगळी तयारी. नंदिनी म्हणते, जीवा 21 दिवस झाले पण. जीवा म्हणतो, हो आणि त्यासाठीच तुला हे. आणि कसं आहे ना नंदिनी, आजकालचे सगळे कपल्स कसे आहेत, टेबल, 2 खुर्च्या, त्यावर असं छोटंसं फ्लॉवर पॉट आणि कॅन्डल असते. पण मला ते नाही आवडत, मला हे सगळं काही आवडतं. आज आपण रात्रभर इथे बसायचं आणि गप्पा मारायचे. नंदिनीला तो सगळं काही सेटअप आवडलेला असतो, पण तिला भीती वाटत असते की आई बाबा उठले तर. नंदिनी म्हणते, जीवा मला आतमध्ये जावं लागेल, आई बाबा उठले तर. जीवा म्हणतो, नंदिनी अगं तुझं लग्न झालंय, तू शाळेत नाहीये आणि मी तुझा नवरा आहे, तुझ्या घराबाहेर आपण बसणार आहोत आणि काहीही बिघडत नाही. नंदिनी म्हणते, जीवा हळू बोला ना, बाबा उठतील. नंदिनी बोलत असताना तिला ठसका लागतो. तिथे पाणी ठेवलेलं नसतं. जीवा म्हणतो, मी आतून पटकन पाणी घेऊन येतो. नंदिनी म्हणते, रिक्षात असेल ना. जीवा म्हणतो, तू रिक्षात बघ, मी दुसरीकडे बघतो पाणी मिळतंय का. जीवा घरी पाणी मिळतंय का ते बघायला जातो आणि नंदिनी रिक्षामधली बाटली बघते. नंदिनीला वाटतं की हे पाणीच आहे आणि नंदिनी ती दारू पिते. तर इकडे काव्य अभ्यास करत असते आणि तेवढ्यात पार्थ तिथे येतो. काव्य विचारते, पार्थ अहो तुम्ही इथे यावेळी? पार्थ म्हणतो, काव्य मला तुमच्याशी सगळं काही बोलायचं आहे, मला सगळं काही जाणून घ्यायचंय. तुमचं आणि जीवाचं नातं काय होतं, कसं होतं, आता तुम्ही जे काही सांगणार होतात ना ते सगळं काही सांगा. काव्य म्हणते, वा पार्थ, अहो ती कयामतची रात वगैरे म्हणतात ती आज आहे का? सगळं काही हिशोब होणार, मी सांगणार, मी तुम्हाला सगळं काही सांगणार. जीवा आणि माझं नातं काय होतं आणि आता आपलं नातं काय आहे ते सगळं काही सांगणार. काव्य पार्थला सगळं काही सांगायला लागते. तर इकडे जीवा पाण्याची बॉटल घेऊन येतो आणि तो बघतो तर नंदिनी तिकडे नाहीये. जीवा विचार करतो की नंदिनी गेली तरी कुठे. तेवढ्यात त्याला रिक्षामधून मोठ्याने आवाज येतो, ओ पसारीवाला इकडे या. जीवा म्हणतो, अगं हळू बोल, तुझे आई वडील झोपलेत. नंदिनी म्हणते, या हो इकडे. जीवा नंदिनी जवळ येतो. नंदिनी त्याला रिक्षात बसायला सांगते. जीवा म्हणतो, हे काय आहे सगळं? नंदिनी म्हणते, चलो भैया चलो, आगे बढ़ने दो. जीवा विचारतो, अगं नंदिनी समोर कुणीच नाहीये, आपण दोघेच आहोत रिक्षात. नंदिनी म्हणते, तो आहे ना गणपती बाप्पा, आपल्या संसाराची ही रिक्षा आहे. आधी मी संसाराच्या रिक्षात बसले होते आणि मग त्यानंतर तुम्ही बसलात. मध्येच आपल्या दोघांना उतरावंसं वाटलं होतं, पण आता नाही, आता आपण दोघांनी बसायचे आणि गणू बाप्पा आपल्यासाठी ही रिक्षा चालवणार. जीवा म्हणतो, नंदिनी मी कोल्ड कॉफी घेऊन येतो, तुला दारू चढली. नंदिनी म्हणते, जीवा मला दारू नाही चढली, मला दारूची नशा नाही झाली तर मला तुमच्या प्रेमाची नशा झाली. नंदिनी जीवाला मिठी मारते आणि जीवाला सुद्धा हे सगळं काही आवडत असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.